सह्याद्री कारखान्याच्या या निवडणुकीत सर्व सभासदांनी परिवर्तनाचा ध्यास घ्यावा. आपण सर्व शिलेदारांच काम आहे रक्षण करणे. सह्याद्री कारखान्याच्या 50 वर्षामध्ये शेतकरी सभासदांच्या बाबतीत कोणत्याही प्रकारचे सहकार्य कधीही संचालक मंडळाने केलेले नाही. कायमच शेतकऱ्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. सह्याद्रीच्या चेअरमन यांना गावच्या सार्वजनिक कामासंदर्भात भेटायला गेलो असता अक्षरशः त्यांनी आम्हाला उडवून लावले. त्यामुळे आम्ही ते नाराज झालो आहे, असे कोपर्डे, तालुका सातारा येथील शहाजी कदम यांनी सांगितले.
नमस्कार, मी शहाजीराव बाळासाहेब कदम, कोपर्डे गावचा कारखान्याचा मी एक सदस्य आहे, सामान्य शेतकरी. मला आपणा सर्वांना अशी विनंती करायची आहे की आपण सर्वांनी या सह्याद्री कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या दरम्यान सर्व सभासदांनी परिवर्तनाचा ध्यास घ्यावा, अशी माझी सर्वांना नम्र विनंती आहे. आपण सर्वजण सह्याद्री कारखान्याचे सभासद म्हणजे शिलेदार आहात. शिलेदारांचं काम आहे रक्षण करणे. सह्याद्री कारखान्याच्या बाबतीत आजपर्यंत जे 25-30 वर्षामध्ये, 50 वर्षामध्ये जो काही प्रकार घडत आलेला आहे, त्याच्यामध्ये शेतकरी सभासदांच्या संदर्भात कोणत्याही प्रकारचा आधार किंवा त्यांना सहकार्य वगैरे ह्या बाबतीत कधीही संचालक मंडळानं लक्ष दिलेलं नाही, कायम तिकडे दुर्लक्षच केलेलं आहे. या बाबतीत मला असं सांगता येईल की आत्ता जे जे चेअरमन आहेत त्यांना मी गावच्या सार्वजनिक कामासाठी एकदा भेटायला गेलो होतो. त्या संदर्भात गेल्यानंतर त्यांनी अक्षरशः उडवून लावलं. त्यांनी कुठल्याही प्रकारचं असं आश्वासन वगैरे ठोस दिलेलं नाही. त्याच्यामध्ये आम्ही नाराज झालो. त्यांना बऱ्याच वेळा त्या आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यात काही त्यांनी आम्हाला सहकार्य केलं नाही. ते आज तागायत काम झालेलं नाही ते. त्याच्यामुळं प्रत्येक सभा शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बाबतीत तीच अवस्था. ऊस तोडीच्या बाबतीत टोळ्या नसतात, काय नसतात, शेतकऱ्यांचा ऊस पेटवून न्यायला जातो. सभासद जे आहेत त्यांना अक्षरशः म्हणजे इतकं रडकुळीला आणतात की त्या सभासदांना दुसऱ्या कारखान्याला ऊस घालण्याशिवाय पर्याय राहत नाही. आणि मग टोळ्या ज्या वेळेला येतात बाहेरच्या, त्यावेळेला त्यांना इतक्या रकमा द्याव्या लागतात, ते मागील ते पैसे द्यायचे आणि मग ऊस तोडायचा. आणि ते तरीसुद्धा ह्या चालू संचालक बॉडीला त्याच्याबद्दल कधी खंत वाटली नाही, त्याबद्दल कधी दुःख झालेलं नाही. तेव्हा आज मला असं वाटतं की आपण सह्याद्री सहकारी साखर परिवर्तन पॅनेल, मनोजदादा आमदार मनोजदादा घोरपडे, संग्राम घोरपडे आणि विक्रम घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली जे पॅनेल उभे राहिले त्या पॅनेलला आपण सर्वांनी, सर्व शिलेदारांनी मतदान करावं आणि प्रचंड बहुमतांनी निवडून यांचे हात बळकट. या पॅनेलचं चिन्ह आहे छत्री. या छत्रीला आपण सर्वांनी भरघोस मतांनी विजयी करावं अशी मी आपणाला नम्र विनंती करतो.